नमस्कार प्रेक्षकांनो, तर आपण बघतोय आई आणि बाबा रिटायर होतातचा आजचा एपिसोड. एपिसोडच्या सुरुवातीला इथे आता आई बाबां आई भाऊंसाठी इथे चहा घेऊन येत आहेत. भाऊ विचारतायत पाय कसा आहे यशाचा, तर आई सांगतायत असू उतरली आहे पण दुखतोय अजून थोडासा पाय. मग भाऊ पण म्हणतात थोडा दुखतो लो पण आराम केल्यानंतर होता बरोबर बरो, आराम करताना असं विचारतात. आणि मग त्याच्यानंतर आई म्हणतात आत्ता पडले ते, मी पण ना लेप भिजवून ठेवलाय, उठले की ते त्यांच्या पायाला मी लावून देते असं आता आई सांगतायत इथे, म्हणजे बरं वाटेल त्यांना असं पुढे म्हणतात. काय आहे भाऊ, पायाला आराम पडेल हो, पण डोक्यातल्या विचारांचं काय, ते जाणार आहेत का डोक्यातून? सतत काही ना काहीतरी असतं त्यांच्या डोक्याशी, खरंच सांगते तुम्हाला. आणि मी जर का काही बोलायला गेले ना तर काहीतरी वेगळा अर्थ काढतात आणि माझ्यावरच चिडचिड करतात. भाऊ पण म्हणतात चालायचंच, त्याचा स्वभावच तसा, मी ओळखतो त्या का, वाईट जर आजारी पडलो की लहान मुलासारखं करतलो असं भाऊ म्हणतात. आणि म्हणतात तू आहेस म्हणून सांभाळता गो, दुसरी कोण असती तर रोज भांडणं झाली असती असं म्हणतात. मग आई म्हणतात असं कसं, अहो आमचा इतक्या वर्षांचा संसार झाला आहे, ओळखत नाही का मी त्यांना, मला माहिती आहे त्यांचा स्वभाव, मी नाही त्यांचं बोलणं मनावर लावून घेत असं आई म्हणतात. आणि म्हणतात पुढे काय आहे ना भाऊ, माणूस निर्मळ असला ना की त्याच्या मनात जे काही आहे ते लगेच त्याच्या चेहऱ्यावर दिसतं. यांचंही तसंच आहे, मनात जे काही आहे ते ना भडाभडा बोलून मोकळे झाले ना की मग कसे पूर्वीसारखे होतील बघा. मग बाबा भाऊ म्हणतात कसं बोलतस. मग त्याच्यानंतर भाऊ विचारतात त्या बिल्डरचं काय सांगत होतीस त्याचं काय. मग आई म्हणतात का काय भाऊ, मुंबईचा एक बिल्डर आहे, तो आमच्या घरासाठी सीमाच्या मागे लागला होता, त्याला ती सगळी जमीन हवी होती, त्याला तिकडे कॉम्प्लेक्स उभारायचा आहे. त्याने काही आमिष दाखवली सीमाला, सीमा आमची बिचारी भुलली, ती तोही इरेला पेटला, गुंड पाठवले होते आम्हाला धमकवायला. पण सांग का भाऊ, ते सगळं प्रकरण मिटलंय, पण यांच्या डोक्यातनं संशय जाईल का? मग भाऊ म्हणतात म्हणजे? मग आई म्हणतात अहो म्हणजे यांना असं वाटतंय की तो मुंबईचा बिल्डर आहे ना, तो या घराच्या सुद्धा मागे लागला आहे असं आता वाटतंय, त्यांनीच ती माणसं पाठव धमकी दे पाठवली होती धमकी द्यायला. आता तुम्ही विचार करा भाऊ, तो बिल्डर मुंबईत, तो इकडे कशाला माणसं पाठवेल? मग भाऊ म्हणतात तू म्हणतोस तर बरोबर असा, पण यशाच्या मनातली शंका आहे ना ती सुद्धा चुकीची नाही हा असं म्हणतात. मग आई विचारतात म्हणजे? मग भाऊ म्हणतात मी गावात चौकशी केले तेव्हा कोपऱ्यावरचा दादू माका काय म्हणालो की मुंबईसून एक गाडी आली, त्याच्यात चार पाच माणसं लाट्या काट्या घेऊन होती, ते त्यांनी बघलंय. अहो पण भाऊ मुंबईहून गाड्या अनेक अशा गाड्या येत असतील ना. मग भाऊ म्हणतात अहो अगं ते बोरतळ म्हणजे काय हिल स्टेशन आहे का, रोज गाडी घ्या ना मुंबईसनं गाडी यायला, कधीतरी शिमग्यात आणि उन्हाळ्यात नाहीतर गणपतीत गाडी येतात, पण बाकीच्या वेळेला कोणी गाडी येत नाही आहे. त्यामुळे मुंबईतून गाडी आली की लोकांच्या नजरेत येता. मग दादू माका सांगत होतो काय समजलंस असं आता विचारतात. आणि मग ना लक्ष ठेवू या असं म्हणून भाऊ म्हणतात. म्हणजे तुका घाबरू मी काय बोलले नाही, पण यशा म्हणताना ते सुद्धा बिल्डरचा लागोबंद असा ना तसा तर मात्र आपका सावध होयाक हुआ असं म्हणतात, लक्ष ठेवूक होया असं म्हणून सांगतात भाऊ आता. त्यामुळे आई पण म्हणतात अरे बापरे असं.
भाऊ म्हणतात आईला, पण तू काळजी करू नकोस, मी सगळा बंदोबस्त केलंय, माझं लक्ष असा ना हडे असं म्हणून सांगतात तिथे आणि तू घाबरू नकोस असं पुढे सांगतात. मग आई पण हो म्हणतात, पण भाऊंच्या डोक्यावरची जी काही म्हणजे मनात जी काही काळजी दिसते चेहऱ्यावर ती बघून आपल्याला पण काळजी वाटते. बघूया आता पुढे काय काय होतंय ते, बिल्डर अजून काय काय करतोय. तर इकडे सीमाचं काय चाललंय बघा. सीमा तिकडे पैसे बघते किती आहेत ते, तर ते ते कपाटात पण तिथे काहीतरी दीडशेच रुपये सापडतायत सुट्टे, फक्त नाही शंभर रुपये सापडतायत त्या कपाटामध्ये. ती म्हणते इथलेही पैसे सा खर्च झालेत आता. आणि मग पर्स बघते किंवा अशी डायरी वगैरे बघते, पर्समध्ये तर आता किती पन्नास रुपयेच बाहेर आलेत. आणि मग सीमाच्या मनामध्ये विचार चालू आहे की आता एक, म्हणजे घरात सगळीकडे शंभर दोनशेच्या वर कॅश नाही आहे आणि पर्समध्ये सर्व फक्त चिल्लर आहेत आणि काय होणार आहे ह्या शंभर दोनशेनं, असं असं तिच्या मनात विचार चालू आहे. आणि ती पुढे म्हणते की काय करता येईल, काहीतरी करायला हवं, नाहीतर म्हणजे काय करू काय करू असा सगळा विचार चालला आहे तिच्या मनामध्ये. आणि मग ती विचार करते एफ डी मोडू का, पण सीमा म्हणते पण अशी एफ डीमध्येच मोडली तर व्याजही जाईल, सानूच्या स्कूलची फी तर भरायची आहे, काय करता येईल, पण कशी भरता येईल, कुठून आणू पैसे, काय करू, सीमा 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 काहीतरी विचार कर, काहीतरी करायला हवं असं इथं चाललंय तिच्या मनामध्ये विचार. काय करेल सीमा, तुम्हाला काय वाटतं ते प्रेक्षकांनो कमेंटमध्ये नक्की सांगा बरं का. तर प्रेक्षकांनो मकरंद इथे काहीतरी शोधतोय, स्वीटी आले तिकडने, मकरंद सुनो ना, मकरंद म्हणतो मी कामात आहे. मग स्वीटी म्हणते माझं पण कामच आहे, पण मकरंद म्हणतो मला वेळ नाही आहे नंतर बोलू. मग स्वीटी म्हणते ये इम्पॉर्टंट आहे. मग मकरंद म्हणतो मी बिझी आहे दिसतंय ना. मग त्याच्यानंतर स्वीटी विचारते तो मुझे बताओ ना तुम क्या कर रहे हो, मैं तुम्हारी हेल्प कर देती हूँ. मग आता मकरंद म्हणतो आणि माझे सर्टिफिकेट्स कुठे आहेत. मग स्वीटी सांगते वो कबड में है. आता मकरंद तिथे कबड में शोधायला गेला आहे सर्टिफिकेट्स. मग स्वीटी त्याच्या पाठीमागे आली आणि मी करू का असं विचारते, तर मकरंद तिला सांगतो नाही मी करतोय ना, तरीसुद्धा मकरंदला मिळत नाही आहेत. मग स्वीटी म्हणते मैं भी ढूंढ कर देखती हूँ असं म्हणते. आणि आता त्याच्यानंतर यही थे यही थे. मग त्याच्यानंतर मकरंद म्हणतो मला पासपोर्ट फोटोकॉपीज आणि बँक स्टेटमेंटसुद्धा द्या असं सांगतो. आणि आता मकरंदला ती फाईल देते स्वीटी आणि म्हणते इसमें सब हे असं म्हणून. मग स्वी मकरंद ते सगळं ओपन करून बघतो. तर स्वीटी त्याच्याशी बोलायचा प्रयत्न करते, मकरंद पासपोर्ट और फोटोज ठीक है लेकिन बँक स्टेटमेंट क्यों चाहिए. मग त्याच्यानंतर मकरंद म्हणतो मला शंभर प्रश्न विचारत बसू नको. स्वीटी म्हणते सॉरी पण तुम्ही जॉब के लिए अप्लाय कर रहे हो ना. मग मकरंद म्हणतो नाही. मग स्वीटी विचारते तो जॉब के लिए नहीं तो जॉब मिल गई असं विचारते. आणि मग मकरंद म्हणतो तू जरा वेडीबिडी आहेस का असं विचारतो. ऑस्ट्रेलियन विजासाठी अप्लाय करतोय असं सांगतो मकरंद. मामाकडे जाईन काही दिवस आणि तिकडनं वेगवेगळ्या जॉबसाठी अप्लाय करीन. स्वीटी विचारते क्यों, तर मकरंद म्हणतो क्योंकि मुझे यहाँ नहीं रहना है.
आणि मग तो म्हणतो मला व्हिसा मिळाल्यावरती कुठलाही अडथळा नको आहे असं म्हणतो. तर स्वीटी म्हणते मकरंद लेकिन तुम्हें जॉब के लिए ऑस्ट्रेलिया में जाने के लिए कोई ज़रूरत नहीं है असं स्वीटी म्हणते आता मकरंदला. आणि मकरंद म्हणतो अच्छा मग का बरं असं विचारतो. मग स्वीटी म्हणते एक मिनिट हा. आणि मग स्वीटी ना मैं भी तुम्हारे जॉब के लिए ट्राई कर रही हूँ, मैंने तुम्हारी एप्लीकेशन भी भर दिया है और तुम्हारे सारे पेपर्स भी जमा कर दिए, तुम्हें बस इस ॲप्लिकेशन पे साईन करनी है बस असं ती म्हणते. आणि मग त्याच्यानंतर मकरंद म्हणतो साईन करायच्या आधी मी एकदा वाचू का, का तेही काम तुझं ऑलरेडी करून झालं आहे. मग स्वीटी म्हणते नाही पडू ना असं म्हणून त्याच्या हातात पेपर देते, ती फाईल जी काही आहे तयार केलेली ती देते. मकरंद ती फाईल घेतो, ओपन करतो आणि मग वाचायला सुरू करतो. तर स्वीटी मागून सांगते ये बहुत बड़ी कंपनी है, इनके ऑफिसेस ना ऑस्ट्रेलिया अमेरिका ऐसे सारी जगह में है और सबसे अच्छी बात क्या है माहिती है, इनका ऑफिस मुंबई में भी है असं सांगते. मग त्याच्यानंतर मकरंद विचारतो ए सी सी म्हणजे चांगली कंपनी आहे ही. मग स्वीटी पण म्हणते आहे ना, मग मी एक आयडिया सांगू का तुला असं स्वीटी म्हणते, तुम यही कंपनी जॉईन कर लेना और और हमें ऑस्ट्रेलिया जाने की ज़रूरत भी नहीं है असं स्वीटी सांगते. आणि पुढे म्हणते और तुम मुंबई ऑफिस से काम कर लेना चलेगा ठीक आहे ना असं आणि विचारते. आता मकरंद स्वीटीकडे बघायला लागला आणि मग पुढे म्हणतो तुला माहिती आहे स्वीटी मला इथे राहायचं नाही आहे, इकडनं खूप दूर जायचं आहे. तर स्वीटी म्हणते लेकिन मुझे कहीं नहीं जाना है असं सांगते. आणि मग त्याच्यानंतर बघूया काय होणार आहे ते. तर इकडे सानू आली आता शाळेतनं, मम्मा मी आले. मग सीमा म्हणते सानू काय गं इतका लवकर कशी काय आलीस तू स्कूलमधून आणि तुला आणलं कोणी? मला कियांशच्या डॅडीनी सोडलंय. कियांश? कोण कियांश? अगो माझ्या क्लासमधला मम्मा. पण तू त्यांच्यासोबत का आलीस? मला मॅम म्हणाल्या की तू घरी जा, मग मी आले. मग असं असं स्कूल शाळेतनं लवकर कशी सोडली आणि मला काय मेसेज नाही आला, स असं अचानक कसं सोडतात? आणि मग सीमा म्हणते विचारते बाकीची मुलं कशी गेली घरी? सगळी मुलं क्लासमध्येच आहेत मम्मा असं सांगते सी सी सानू. आता सीमा म्हणते काय बाकीची मुलं क्लासमध्येच आहेत म्हणजे? आणि मग इकडे ना सानू ना मम्माला बॅगमधनं काहीतरी काढून देते. प्रेक्षकांनो काय काढून दिलं असेल? मम्मा हे घे टीचरने दिलं असं म्हणून आता देते सानू. हे काय आहे म्हणून आता सीमा ते ओपन करते, फी भरण्याची नोटीस. तर सानू विचारते नोटीस म्हणजे काय मम्मा? काही नाही बाळा असं सीमा सांगते. आणि मग त्याच्यानंतर तिच्या मनामध्ये विचार चालेल असे लहान मुलांबरोबर नोटीस कशी पाठवतात, यांना काहीच कसं वाटत नाही असं म्हणते सीमा. आणि मग ती नोटीस ना वाचून बघते तर त्यामध्ये लिहिलेलं असतं की so if you pay don't pay the fee by the coming due date you will have to pay serious consequences. I hope that you pay fee बाय the time. मग सानू विचारते, मम्मा मम्मा मला उद्या सुट्टी आहे. मग सीमा म्हणते, नाही बेटा सुट्टी नाही आहे, उद्या आपल्याला स्कूलला जायचं आहे हां, असं सांगते आता सीमा सानूला. बघूया पुढे काय काय होतंय ते. सीमाला आता फी भरायचं टेन्शन आलेलंच आहे. कशी फी भरेल सीमा आणि सानू स्कूलला जाईल का, तुम्हाला काय वाटतं? त्याच्यासाठी शेवटपर्यंत बघत राहा बरं का प्रेक्षकांनो, कारण खूपच इंटरेस्टिंग असा भाग आहे हा. तर स्वीटीच्या त्या प्रश्नावर म्हणजे स्वीटी जेव्हा म्हणते मला मुंबईला मुंबई छोडकर काही नाही जाना, तर मकरंद विचारतो का? तर स्वीटी सांगते ये घर है हमारा, हमारा परिवार यहाँ है, आई बाबा सानू सा सब यहाँ है, असं इथे स्वीटी सांगते. आणि मकरंद तिच्याकडे बघून हसतो आणि म्हणतो अच्छा तो म्हणजे तुला खरंच इथे त्यांच्यासाठीच राहायचं आहे का असं विचारतो तो, आणि दुसरं काही कारण नाही आहे का असं पुढे आणि म्हणतो नाही तसं काही असतं तर मला ते तरी खरं सांग असं मकरंद म्हणतोय. तर स्वीटी विचारते मतलब? तर मकरंद म्हणतो तुम्हें अच्छी तरह से पता है मतलब क्या है. तर स्वीटी म्हणते नाही मुझे नहीं पता है असं म्हणून ओरडून सांगते. तुम मुझे बताओ की क्या मतलब है, बात क्या है असं विचारते. मग मकरंद न बोलताच ना म्हणजे मकरंद तुम समझते क्यों नहीं जाने हो, मुझे नहीं नहीं जाना है ऑस्ट्रेलिया. तर एकदम मकरंद म्हणतो तो मत जाओ ना, वैसे भी म्हणजे तसं पण मी माझाच व्हिसा अप्लाय करतोय असं इथे मकरंद सांगतो. आणि मग स्वीटी एकदम शॉक होते असं एकदम ह्याने का केलंय. तर स्वीटी विचारते क्या मग तुम अकेले जा रहे हो तो मेरा क्या? मग मकरंद विचारतो तू राहा इथे म्हणतो, तू मगाशी म्हणाली होतीस ना की तुला इथेच राहायचं आहे, अजून कुठेच जायचं नाही आहे वगैरे, मग का राहा आता असं म्हणून आता परत मकरंद सांगतो तिला. आणि स्वीटीला कळत नाही आहे असं तू असं का वागतोयस माझ्याशी असं ती विचारते मकरंदला, तुम्हारे दिमाग में क्या चल रहा है, तुम क्यों शक कर रहे हो पर मुझ पर असं विचारते. आणि मग त्याच्यानंतर मकरंद म्हणतो तुला असं का वाटतं, तू असं काही वागलीस का, असं उलटाच डाव खेळतोय. तर स्वीटी म्हणते मकरंद, आणि मकरंद तिच्याशी काही न बोलता प्रेक्षकांनो तिथनं निघून जातो. ती स्वीटी एकटीच तिथे रडत आहे. काय होईल पुढे बघूया प्रेक्षकांनो, मकरंदच्या डोक्यातला गैरसमज कधी जाईल. तर इकडे शमिका ना काहीतरी शोधतीये बरं का खाली, आणि आता सीमा येते तिकडनं आणि जोरात ओरडते काय गं काय चाललंय तुझं. मग शमिका म्हणते काय नाही ते मी. मग सीमा म्हणते सारखं सारखं किचनमध्ये काय असतं तुझं, दिवसभर नुसतं खाखा करायचं. तर स्वीट शमिका म्हणते अगं मला दूध प्यायला ग्लास हवा होता तो मी शोधत होते. शमिका पुढे म्हणते हे बघ मला कसला भारी ग्लास सापडलाय, अँटिक आहे ना असं विचारते. तर सीमा त्या ग्लासकडे बघते आणि म्हणते अगं हा ग्लास हा ग्लास तर म्हणजे वापरातला नाही आहे, अशी का आडगळीतली भांडी काढायची नाही का, आणि हो हा ग्लास जिथे होता ना तिथेच परत ठेवायचा असं आता शमिकाला सांगते परत, नसते उद्योग करत असतेस. तर शमिका परत तो ग्लास ठेवते बरं का, छान असा पितळीचा ग्लास आहे तो, ठेव हा ग्लास. आणि ग्लास ठेवताना तिच्याकडून भांडी पडतायत आणि हे काय दूध तापले, गॅस बंद करते रागानं, फुकटचा गॅस वाया चाललाय. आणि जेव्हा भांडी पडलेलाचा आवाज येतो तेव्हा सीमाचं लक्ष त्या भांड्यांकडे जातं. अगं मग शमिका म्हणते सॉरी. तर सीमा ती भांडी बघून काय विचार करते, आईंची एवढी पितळीची भांडी आहेत, नाहीतरी अडगळीत पडूनच असतात ती, ही जर का विकली तर, असा विचार तिच्या मनात आलाय. कुणाच्या लक्षात पण येणार नाही आणि सानूच्या क्लासची म्हणजे सानूची फीसुद्धा भरता येईल स्कूलची, असं तिच्या मनात विचार आलाय. काय प्रेक्षकांनो, भांडी विकून सीमाला तेवढे पैसे मिळतील का? तर सीमा म्हणते सगळी भांडी मिळून ना सानूच्या फीची सोय व्हायला हवी, असं ती विचार करते. आता काय करते सीमा, विकेल का भांडी? तर बघूया. तर इकडे शमिका बाहेर आली आहे, तर तेवढ्यात तिला फोन येतोय, तिचा फोन वाजतोय आणि ती फोन उचलते. तर तिकडनं माणूस बोलतो, मी शमिकाशी मी बोलू शकतो का, का बिझी आहेत त्या? मग शमिका म्हणते कोण? आणि मग त्याच्यानंतर ती म्हणते आदित्य. मग त्याच्यानंतर म्हणतो अरे वा, ओळख आहे म्हणजे अजून, अरे बस फोन का केला होतास? म्हटलं बघूया मी शमिका बिझी आहेत की त्यांना आमच्याशी बोलायला थोडासा वेळ आहे, असं तो म्हणतो. हे मिस शमिका मिस शमिका काय आहे असं विचारते शमिका. तर अरे फ्युचर मॉडेल आहात बाबा तुम्ही, तुम्हाला रिस्पेक्ट द्यायला नको का, असं तो म्हणतो. तर मी शमिका म्हणते काहीही, मी आणि मॉडेल. तर आदित्य म्हणतो तिला की आत्ता मी ज्या म्हणजे फोटो स्टुडिओशी मॉडेलचं शूट करतोय ते बघितल्यानंतर मला तुझीच आठवण झाली, तसेच डोळे, तेच स्माईल, असं म्हणून तो बोलतो. आणि शमिका इकडे लाजते आणि म्हणते खरंच? मग तो म्हणतो अगं विश्वास बसत नसेल तर येऊन बघ इकडे. पण खरंच बोलते शमिका, तुझ्या चेहऱ्यामध्ये जो इनोसन्स आहे ना, it is something different आहे, असं तो सांगतो. सगळ्यांना मिळत नाही असा चेहरा, you are really lucky, म्हणूनच मी तुला म्हणतोय की just give me one chance. मग ती म्हणते कसला चान्स? मग ते म्हणते सॉरी सॉरी चान्स नाही, म्हणजे कसं आहे मला फक्त एकच तुझे फोटोज काढू दे एकदाच. मग शमिका म्हणते अरे पण अरे नो प्रॉब्लेम, तुझ्या घर म्हणजे असं फोर्स नाही करायचा मला. मग ती म्हणते अरे सॉरी वगैरे नको म्हणू. पण तो म्हणतो मी तुझ्याशी अधूनमधून असं बोललो तर चालेल का? तर शमिका इकडे हसून हो चालेल ना असं म्हणते आणि तो thank you म्हणतो. आणि Shamika you are most welcome in my studio असं पुढे म्हणतो. तुला कधी वाटलं तर तू नक्की ये, मी वाट बघेन तुझी असं पुढे सांगतो. येशील ना असं आणि विचारतो. तर शमिका हो म्हणून सांगते. बाय असं म्हणून आता तो फोन ठेवतो. म्हणजे दोघांचं बोलणं होतंय. प्रेक्षकांना ह्याचं काहीतरी गोडबंगाल तर नसेल ना? म्हणजे तुम्हाला काय वाटतंय ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि शमिका आता येणाऱ्या परिस्थितीचा विचार करून मी कदाचित पैसे कमवण्यासाठी म्हणून मॉडेलिंगची वाट शोधू शकते असं वाटतंय. नेमकं काय होईल, खरंच इंटरेस्टिंग आणि ट्विस्ट अँड टर्न्सनं भरलेला एपिसोड असणार आहे आता इथून पुढचे. त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि आमचे जे काही रिव्ह्यूज आहेत ते शेवटपर्यंत नक्की बघा. तर प्रेक्षकांनो, आता सीमाने इथे पितळीची भांडी द्यायला बाजार मांडलेला आहे. अक्षरशः भांडी तिथे ती घेऊन बसलेली आहे. तो माणूस भांडी मोजतोय. सीमा सांगते त्याला की अस्सल पितळीची भांडी आहे ती, पन्नास वर्षापूर्वीची जुनी भांडी आहेत, चांगली जड आहेत बघा ना. तर आता तो भांडी बघतो आणि उठून उभा राहतो आणि म्हणतो की ठीक आहे ठीक आहे मॅडम, आणि पंधरा हजार रुपये होतील सर्व भांड्यांचे. मग सीमा म्हणते काय एवढ्या सगळ्या भांड्यांचे फक्त पंधरा हजार रुपये असं विचारते, किमान पंचवीस हजार तरी द्यायला पाहिजे. तर तो म्हणतो एवढा कुठे रेट आहे ताई, तुम्ही म्हणजे आजच्या रेटने मी बरोबर केले पंधरा हजारच होतात बघा. तर सीमा म्हणते मला काय कळत नाही, हे बघा या क्वालिटीची भांडी ना आजकाल बनतसुद्धा नाहीत. पण तो म्हणतो पण कोणी वापरत नाहीत ना, म्हणूनच तुम्ही मोडीत काढतायत ना, जास्तीत जास्त याचे सोळा हजार रुपये देईन मी असं आता सांगतो, पटलं तर द्या नाहीतर जातो मी. मग सीमा म्हणते नाही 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 थांबा थांबा थांबा. आणि मग ती विचार करते आणि म्हणते नाही ठीक आहे, जे वीस हजार तरी द्या. तर तो म्हणतो अहो तुम्हाला जास्तीचा रेट द्यायला लागलो त्यात जमवा की, असं तो माणूस म्हणतो पुढे. तर सीमा म्हणते तुमचंही राहू द्या माझंही राहू द्या, अठरा हजार रुपये द्या. ताई तुम्ही लई जिद्दी आहे बघा, बरं घ्या अठरा हजार रुपये असं म्हणून आता ते अठरा हजार रुपये त्यानं कॅश काढली बरं का तिथल्या तिथे मोजून, आणि तो सीमाला अशी देतो आणि ती भांडी सगळी गोळा करतो, त्याच्या हातगाड्यावर ठेवतो आणि निघून जातो. आता अठरा हजार रुपये दिलेले आहेत. प्रेक्षकांनो आता एक मोठा मजा अशी होणार आहे, कारण हा भांडी घेऊन जेव्हा जातोय तेव्हा तिकडनं समीर येताना दिसतोय. समीर ते भांडी परत मागून घेईल का ती भांडी घेऊन म्हणजे पैसे देऊन ठेवेल, काय वाटतं तुम्हाला? समीरला तिकडनं येताना बघून सीमा लगेच मूड चेंज करते आपला, कारण तो माणूस अजून काही भांडी असतील का असं विचारतो. तर ती म्हणते सांगितलं ना तुम्हाला अजून काही भांडी नाही आहेत, जावं मला मला जराशी काम आहेत असं सांगते. आणि आता तो माणूस बघा सीमा समीरच्या असा बाजूनं जातोय आणि सीमा आता म्हणजे विचार करते की नेमकं काय, तो माणूस जातोय का थांबतोय, जातोय का थांबतोय असं सीमाला पण वाटतंय. आणि तो माणूस गेल्यानंतर सीमा ना हुश करते. आता समीर आलाय पुढे आणि सीमाशी बोलतोय. समीर विचारतोय तिला हा माणूस इथे काय करत होता, तर सीमा म्हणते काही नाही, भंगारवाला होता तो. मग त्याच्यातच समीर म्हणतो भंगारवाला हे मलाही दिसतंय, भंगारवाला आपल्या घरामध्ये काय करत होता? तर सीमा म्हणते ते घरातलं न न लागणारं सामान होतं ना जुनं. मग समीर म्हणतो घरात न लागणारं जुनं सामान आहे असं विचारतो तिला सीमाला. आणि आता सीमा बघा कशी म्हणते, तर समीर आधी विचारतो सीमा काय विकलेस तू? आणि आता सीमा खरं सांगून टाकते हा, काही लपवत नाहीये प्रेक्षकांनो, ते एक तिनं बरं केलंय सीमाला, कारण समीर विचारतो ही पितळीची भांडी आईची आहेत ना असं तो विचारतो त्या गाडीवाल्याकडे बघून. आणि आता सीमा म्हणतो तू आईची भांडी विकलीस असं विचारतो तो सीमाला. मग सीमा म्हणते हो मी विकली आईची भांडी, मला सांग काय उपयोग आहे त्यांचा, अरे किती जुनी आहे ती आणि तसंही आपण ती वापरत नव्हतोच, वापरत नाही आहे ती, मग उगाच कशाला घरात अडगळ. मग त्याच्यात समीर म्हणतो पण हे सगळं करण्याआधी तुला एकदा आईला विचारावं असं नाही वाटलं का? सीमा म्हणते त्यांना काय विचारायचं त्यामध्ये, त्यांना जर विचारलं असतं ना तर त्या नाहीच म्हणाल्या असत्या असं सीमा म्हणते. आणि असे आपले किती जरी हाल झाले असते ना तर त्यांना काय फरक पडतोय, त्या बसल्यात तिकडे बोरथळला जाऊन, तिकडे मजेत जाऊन बसल्यात. मग समीर म्हणतो अरे पण घरचं सामान विक विकायचं म्हणजे? तर सीमा म्हणते घरातली अडगळ विकले, वापरातलं सामान विकलेलं नाहीये. मग समीर विचारतो का? तर सीमा म्हणते आपल्या मुलीची शाळेची फी भरायची होती म्हणून. आता समीरला शॉक बसलाय बरं का.
समीर म्हणतो काय? तर सीमा म्हणते हो, अरे आपल्या आपल्याकडे पैसे नाही आहेत ना, तुझ्याकडे नोकरी आहे ना माझा पगार आहे, मग कुठून आणणार होते मी पैसे? आणि हे बघ आई बाबा ते कसलाही विचार न करता ते तिकडे जाऊन बसले, तुम्हाला कुणाला काळजी नसेल आपल्या मुलीची, पण मला आहे. तर समीर म्हणतो मला माझ्या मुलीची काळजी नाही? तू काय बोलतेय सीमा, ती माझी मुलगी नाही आहे, ती माहिती आहे ना तुला? मग सीमा डायरेक्ट म्हणते बाप म्हणून तू आत्तापर्यंत तिच्यासाठी काय केलंयस, असा प्रश्न आता तिनं समीरला विचारतोय आणि समीर यावर काहीच बोलू शकत नाहीये. सीमा म्हणते वाटलंच होतं मला तुझ्याकडे काही उत्तर नसेल, मला सांग सानूची फी आपण कशी भरणार होतो, माझी एफडी मरून? अरे आपण घरातल्या खर्चासाठी आपण आपलं सेविंग का मोडायचं? आणि हे बघ तू सानूची फी भरून उरलेले पैसे घर खर्चाला वापरशील. मग त्याच्यानंतर समीर काय म्हणतो बघूया. म्हणजे आपलं सेविंग या फुकट्या लोकांवरती खर्च, असं सीमा म्हणते. मग समीर म्हणतो काही दिवस तरी घरचं घरचा खर्च भागला असता त्याने. मग सीमा म्हणते याची च- म्हणजे याचा टेन्शन किंवा याची चर्चा याचा विचार फक्त आपणच करायचा, घरातल्या बाकीच्या लोकांनी याचा विचार करायला नको का? हे बघ मला माझ्या मुलीच्या फीसाठी पैसे हवे होते आणि ते मला मिळाले, बस, असं ती म्हणते इथे. आणि समीर आता बघत राहिलाय, थोडं थांबायला काय प्रॉब्लेम असतो तुला? तर सीमा म्हणते अरे किती वेळ थांबायचं, तुला माहिती आहे सानूला आज सकाळी स्कूलमधनं लवकर घरी पाठवलंय, तेही लवकर फी भरा या नोटीससहित पाठवलंय असं आता सीमाने सांगितलंय. आता समीर पण शॉकमध्ये गेलाय. समीर म्हणतो, सीमा म्हणते ती लहान असेल समीर, पण तिला घरी लवकर लवकर पाठवलं हे कळतं. मग समीर म्हणतो अरे घरी लवकर म्हणजे असं कसं वागू शकतात ते? सीमा म्हणते अरे कुठल्या जगात जगतोस तू, या जगात ना जगायला पैसे लागतात, पैसे नसतील ना तर ना कोणी खायला देतं ना शिक्षण देतं, असं आता सीमा ओरडून ओरडून सांगते. आणि समीर तिच्याकडे बघतच राहिला आणि म्हणते सीमा पुढे, आणि हो मी आपल्या मुलीसाठी विकली भांडी, मग देवा बघतोयस ना काय वेळ आली आहे माझ्या या घरातल्या लोकांनी या माझ्यावर काय वेळ आणली आहे, माझ्या घरातल्या मुलीची फी भरण्यासाठी माझ्या घरातल्याच म्हणजे फी भरायला लागते मला, असं म्हणते आणि आतमध्ये जाते. तर हे सगळं बोलणं जे काही आहे ते शमिका दाराच्या आडून ऐकतेय. निदान ह्या बोलण्यामुळे बहुतेक शमिका मॉडेलिंगचा विचार करू शकेल का काय असं वाटतं. तर आता इकडे बाबा बाहेर येऊन बसलेत, आई विचारतायत कसा आहे तुमचा पाय, जरा हळद घातलेलं दूध प्या म्हणजे बरं वाटेल तुम्हाला, असं आई सांगतायत पुढे. पाय दुखतोय काय विचारतात. मग बाबा म्हणतात नाही फार दुखत नाहीये, पण आई म्हणतात अहो भाऊ येऊन गेले. मग बाबा म्हणतात हो, मग अशी आवाज ऐकल्यासारखा वाटला मला. मग आई म्हणतात म्हणजे अहो तुम्ही जागे होतात, मला वाटलं तुम्हाला झोप लागली असेल, मग तुम्ही बाहेर का नाही आलात, किंवा आम्हाला तुम्ही आत बोलवायचं ना, हाक मारायची, आम्ही आत आलो असतो. तर आई पुढे म्हणतात आपल्या लाडक्या मित्राची चौकशी करायला आले होते होते तुमच्याशी बोलले असते तर त्यांना बरं वाटलं असतं, असं म्हणतात. मग बाबा त्यांच्याकडे बघतात, काय म्हणत होता भाऊ? मग त्याच्यानंतर आई म्हणतात म्हणाले काही काळजी करू नका, माझं लक्ष आहे घरात, असं सांगितलंय त्यांनी. मग बाबा म्हणतात तू काही म्हण शुभा, पण जे व्हायचं ते झालंच ना, ते गुंड आले तेव्हा कोण होतं, कोण काय करू शकत होतं, मी कसा फोडून हाका मारत होतो पण कोणीच नव्हतं किंवा एक माणूस नव्हता धावून आला माझ्या मदतीला. मग आई म्हणतात अहो घरात नव्हते ते. मग बाबा म्हणतात तेच म्हणतोय मी, चोवीस तास कोण घरी राहणार आहे आपली काळजी घ्यायला, आपणच सावध व्हायला हवं असं सांगतात. आणि मग पुढे म्हणतात ते गुंड सापडेपर्यंत ना म्हणजे असं डोक्यात टांगती तलवार आहेच असं म्हणतात आता. आणि आई त्यांच्याकडे शॉक होऊन बघायला लागलेत. काय वाटतं प्रेक्षकांनो, बाबा स्वतःहून बोरथळ सोडून जायचा निर्णय घेतील का, नेमकं काय होईल? तर प्रेक्षकांनो इकडे सानू ना इकडे आईला फोनवर सांगते, म्हणजे आजीला, उद्या मला सुट्टी आहे. मग आई विचारतात कसली सुट्टी, तर स्कूलची फी नाही भरली म्हणून सुट्टी आहे. आणि प्रेक्षकांनो उद्या खरंच काहीतरी वेगळं घडणार आहे, कारण इथे घराला आग लागलेली आहे आणि ते सा घराचा जो काही बोर्ड होता तो इथे खाली पडणार आहे. नेमकं काय होणार जाणून घेऊया, त्याच्यासाठी बघत राहा, सबस्क्राईब करा.